मंडळी, असे म्हणतात माता पार्वती जेव्हा तपश्चर्या करत होत्या तेव्हा त्यांच्या डोळ्यातून जे अश्रू खाली पडले त्यातून बेलवृक्षाची निर्मिती झालेली आहे. बेलाचे झाड आपल्या घरासमोर लावून शुभ आहे की अशुभ असा प्रश्न अनेकांना पडतो. बेलाच्या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिदेव वृक्षामध्ये वास करतात. बेलाच्या मुळामध्ये ब्रह्मदेव, मध्यभागी श्रीहरी विष्णू आणि अग्रभागात शिवशंभो शंकर वास करतात. बेलाचे झाड हे प्रत्यक्ष शिवस्वरूप आहे, महान देवस्वरूप मानले जाते. या झाडाच्या केवळ दर्शन मात्र केवळ स्पर्शाने व्यक्तीची अघोर पापातून मुक्तता होते. या झाडाच्या केवळ प्रदक्षिणा घातल्यास सर्व तीर्थांना प्रदक्षिणा घातल्या इतके फळ आपणास प्राप्त होते. वातावरण पवित्र बनवून तुळशी समान असे हे पवित्र वृक्ष आहे. या झाडाखाली कोणत्याही प्रकारची साधना केल्यास, तपश्चर्या केल्यास, पूजा अनुष्ठान उपासना किंवा भोजन केल्यास त्यातून मिळणारे फळ हे अनेक पटीने वाढते. मंडळी, धर्मशास्त्रात असंही सांगितलेलं आहे, जी व्यक्ती केवळ एक बेल वृक्ष लावते, त्याचं संगोपन करते, त्याचा सांभाळ करते, त्या व्यक्तीला एक कोटी शिवालय महादेवांची मंदिरं निर्मिती करण्याचं फळ प्राप्त होतं. इतकं मोठं महात्म्य या बेलाच्या झाडाचं आहे आणि म्हणूनच आपणही आपल्या वास्तूच्या आसपास झाडाची लागवड करू शकता. ही एक औषधी वनस्पती सुद्धा आहे. खरं तर जेव्हा श्रावण महिना असेल त्या श्रावणामध्ये हे झाड आपण आवर्जून लावा आणि श्रावण महिन्यातच शिवलिंगावर जी बेलपत्र येतील, बेलाची पानं, ती आपण शिवलिंगावर नक्की वाहायला हवी. शिवशंभू नक्की प्रसन्न होतील. श्रावण महिना जी व्यक्ती या वृक्षाची सेवा करतो, या झाडाला पाणी घालतो, त्याची लागवड करतो, त्याचे संवर्धन करतो आणि belpatra शिवलिंगावरती वाहतो, शिवशंभू नक्कीच त्या व्यक्तीला जीवनात शांती, संतती आणि संपत्ती या तिन्ही गोष्टी त्या व्यक्तीला प्राप्त होतात. त्यांच्या घरात शांतता, समाधान निर्माण होतं. मूलबाळ होत नसेल तर संततीची प्राप्ती होते, संतान प्राप्ती होते आणि संपत्तीमध्ये धन, वैभव, पैसा सुद्धा त्या व्यक्तीला प्राप्त होतो. लाभलक्ष्मी कृपा सुद्धा बरसते. मंडळी, belpatra या वृक्षाला कोणतंही नुकसान पोचणार नाही. काही जण यांच्या फांद्यांच्या फांद्या तोडतात आणि काही जण तर झाडं तोडतात. लक्षात ठेवा, या झाडाला जर तुम्ही हे झाड लावलं तर तुमचा वंश वाढतो. त्यामुळे या वृक्षाची आज्ञा घेऊनच आपण belpatra तोडावीत. वास्तुशास्त्र तसेच हिंदू धर्मशास्त्र मानतात की बेलाचे झाड जर आपल्या वास्तूच्या पाठीमागे असेल, आपले जे घर आहे, बंगला आहे, त्या घराच्या पाठीमागे मागच्या बाजूला हे झाड असणे अत्यंत शुभ आहे. मात्र काही कारणास्तव जर तुम्ही या वास्तूच्या पाठीमागे या झाडाची लागवड करू शकत नसाल, तर झाड लावू शकत नसाल, तर अशावेळी आपल्या घरातून बाहेर पडताना आपल्या स्वतःच्या घरातून बाहेर आपला उजवा हात आहे, म्हणजे जी उजवी बाजू आहे त्या उजव्या बाजूकडे हे झाड असायला हवं. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पडत आहात तुमच्या उजवीकडे हे झाड असायला हवं.
डावीकडे असेल तर काय होतं? यामुळे घरात पैसा येतो. ज्या तीन गोष्टी सांगितल्या, शांती, संतती, संपत्ती या मिळतात. मात्र आलेला पैसा टिकत नाही, तो घराबाहेर पडून राहतो. या झाडाखाली कोणत्याही प्रकारे सांडपाणी जाणार नाही आणि खाण्याच्या वस्तू पडणार नाहीत किंवा टाकाऊ वस्तू त्या ठिकाणी जाणार नाहीत याचीही काळजी आपण घ्यायला हवी. वार कोणताही असो, सोमवार ते रविवारपर्यंत प्रत्येक वारी वेगवेगळ्या देवी देवता, तेहतीस कोटी देवी देवता या वृक्षाखाली येऊन पूजन करत असतात. म्हणून या ठिकाणी स्वच्छता ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. मंडळी, हे झाड नजर दोषापासून, कोणत्याही प्रकारच्या बाधेपासून वाचवणार आहे. हे झाड आपण आपल्या वास्तूमध्ये नक्की लावा. महादेवाची असीम कृपा आपल्यावर, संपूर्ण कुटुंबावर बरसते. मंडळी, ज्यांना डोळ्याचे विकार आहेत, ताप, श्वसन मार्गाला सूज येते आणि शरीरावरच्या जखमांवरील उपचारात बेलाच्या पानांचे गरम पोटीस बांधतात. ताप, थंडी आणि अस्थमा या विकारांमध्ये कोटा हलका करण्यासाठी पानांचा ताजा रस मधासोबत घेण्याची पद्धत आहे. बेल आणि Shiv यांचा प्राचीन काळापासून संबंध आहे. उंच, ताट आणि दिसायला साध्या असलेल्या या झाडाचे त्रिदलपत्र हे शिवाच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहे. बिल्वपत्राने पाणी शिंपडलेला नैवेद्य नेहमी ताजा राहतो असे मानतात. बिल्व हा संस्कृत शब्द तर शिवशंकराचेच एक नाव आहे. या वृक्षाच्या लाकडाचा उपयोग यज्ञस्तंभासाठी केला जातो. सूर्याने पुन्हा दर्शन दिल्यानंतर Belvruksh उगवला असा उल्लेख यजुर्वेदात आहे. हा वृक्ष इतका पवित्र आहे की त्याचे लाकूड इंधन म्हणून जाळले जाऊ नये. यज्ञस्तंभ म्हणून या वृक्षाचे सहा खांब उभारले होते. दाट जंगलात हा वृक्ष आढळतो. याचे फळ खाण्याजोगे असते. चित्रकूटाच्या जंगलात हा वृक्ष फळाफुलांनी बहरलेला होता. हा जंगलाच्या अंतर्भागात आढळणारा वृक्ष आहे आणि लंकेपर्यंत घेऊन जाणारा समुद्रावरचा सेतू बांधण्यासाठी ज्या झाडांचे लाकूड वापरले गेले त्यापैकी हा एक आहे. अरण्यकांडामध्ये रावणाने सीतेला पळवून नेल्यानंतर सीतेला शोधण्यासाठी राम सैरावैरा हिंडत प्रत्येक झाडाला, झुडपाला आणि प्राण्या पक्ष्यांना तिच्याविषयी विचारत होता. त्याने बिल्व वृक्षाला विचारले, अरे बिल्व वृक्षा, जर तू पिवळी रेशमी वस्त्रे परिधान केलेल्या, तुझ्या पानांप्रमाणेच रेशमी चकाकी असलेल्या कांतीच्या कुणाला पाहिले आहेस तर मला सांग. किष्किंधा कांडात पंपा सरोवर आणि अरण्यातील अनेक अनेक झाडांच्या वर्णनात बिल्व वृक्षाचाही उल्लेख आहे. पूर्व भारतातील जंगलांचे राखणदार असलेल्या संथालांची Belvruksh ही कुलदेवता आहे. बिहार आणि उत्तर प्रदेशात आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून स्त्रिया या झाडाची पूजा करून त्याला आलिंगन देतात. शिवभक्त आपल्या शिखेला या वृक्षाची पाने बांधतात, कारण ही पाने त्यांच्या दैवताला प्रिय आणि पवित्र वाटतात. तसेच मध्य भारतातील गुरिया ही गारुडी जमात सर्पदंश बरा करण्यासाठी बिल्व वृक्षाला आणि देवांचा वैद्य असलेल्या धन्वंतरीला साकडे घालतात.
बेलाचे उन्मळून पडलेले झाड इंधन म्हणून न वापरण्याची परंपरा आहे. बेलाचे फळ Shiva च्या शिरांचे प्रतीक मानले जात असल्यामुळे केरळचे लोक हे कधीच खात नाहीत. श्रावण महिन्यातील सोमवारी बेलाची पाने शंकराला वाहण्याची पद्धत आहे. या झाडाचे लाकूड होमामध्ये वापरतात. शिवपुराणात बेलपत्राच्या झाडाची किंवा त्याच्या पानांची पूजा करण्याच्या महत्त्वाचे सुंदर स्पष्टीकरण दिले आहे. बेलपत्राच्या झाडाची केवळ मानवच नाही ते देवताही पूजा करतात. पुराणानुसार जो कोणी शिवलिंगाला भक्तिपूर्वक त्रिपुष्प belpatra अर्पण करतो त्याला भगवान Shiv सर्व शुभेच्छा देतात. बेलपत्राचे पान Shiva ची ऊर्जा शोषून घेते असे म्हटले जाते आणि जेव्हा ते देवाला अर्पण केले जाते तेव्हा उपासक त्यातील काही घरी घेऊन जातात. बेलपत्राच्या झाडाच्या मुळाखाली आंघोळ करणे म्हणजे ब्रह्मांडातील सर्व पवित्र पाण्यात आंघोळ करणे एक पवित्र आणि दैवी बनवण्यासारखे आहे. पुढे belpatra अर्पण म्हणजे तम, रजस आणि सत्व स्वभावाच्या तीन पैलूंचा त्याग करणे होय. मातीचे दिवे वापरून बेलपत्राच्या झाडाच्या मुळांची पूजा करणे भाग्यवान मानले जाते. जो कोणी असे करतो त्याला सत्याचे ज्ञान प्राप्त होते. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकून घरामध्ये सकारात्मकता पसरवण्यासाठी बेलपत्राखाली दिवा अवश्य लावा. घरातील चंद्र समस्या टाळण्यासाठी घरामध्ये बेलपत्राचे रोप लावावे. असेही मानले जाते की जिथे Belvruksh आहे त्याची पाने, फळे, फुले आणि मुळं या सर्वांमध्ये देवी पार्वतीचा निवास असतो.